चिमूर क्रांतिभूमीत यंदा भाजपचे बंटी भांगडिया विरुद्ध काँग्रेसचे डॉक्टर सतीश वारजुकर असा सामना रंगणार आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकांप्रमाणे यंदाही या दोन उमेदवारांमध्येच ही लढत पाहायला मिळणार आहे. काँग्रेसचं वर्चस्व असणाऱ्या या भागावर मागच्या काही काळापासून भाजपने आपला जम बसवलाय. 2014, 2019 असे सलग दोन टर्म बंटी भांगडिया इथून आमदार झाले. यामुळे यंदाही त्यांचं पारडं जड आहे. या मतदारसंघात बंटी भांगडिया हे सतीश वारजुकर यांच्या तुलनेत कसे तुल्यबळ आहेत, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर हा भाग क्रांतिभूमी म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात चिमूर, नागभीड या दोन तालुक्यांचा समावेश होतो. या भागात माना या आदिवासी समाजाचे मतदार जास्त संख्येने आहेत. कुणबी मतदारांचीही संख्या लक्षणीय आहे. महायुतीतील घटक पक्षांची जरी इथे जास्त ताकद नसली तरी भाजप इथे पुष्कळ मजबूत स्थितीत आहे. महाविकास आघाडीतील कार्यकर्ते देखील बऱ्यापैकी सक्रिय दिसतात. आधी हा भाग काँग्रेसच्या ताब्यात होता. विजय वडेट्टीवार यांनी 2004 आणि 2009च्या विधानसभेत इथून विजय मिळवला होता. त्यानंतर 2014मध्ये काँग्रेस उमेदवार अविनाश वारजुकर यांनी भाजपच्या बंटी भांगडिया यांना पराभूत केलं. यानंतर 2014मध्ये काँग्रेस उमेदवार अविनाश वारजुकर यांना भाजपच्या बंटी भांगडिया यांनी पराभूत केलं. यानंतर 2019च्या विधानसभेतही भांगडिया हे सलग दुसऱ्यांदा इथून निवडून आले. त्यांनी सतीश वारजुकर यांनाच पराभूत केलं होतं. तर यावेळीही भांगडिया इथून हॅट्रिक मारण्याची शक्यता आहे. मागच्या 2019च्या झालेल्या लढतीमध्ये बंटी भांगडिया यांनी वारजुकर यांचा तब्बल 9000 मतांनी पराभव केला होता. यंदा जर भांगडिया यांचा विजय झाला तर हे मतांचं मार्जिन पूर्वीपेक्षा जास्त म्हणजे तब्बल 25 ते 30 हजारांचं असेल असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. याची कारणं शोधण्याचा प्रयत्न केला तर मागच्या 10 वर्षात इथे पूर्वीपेक्षा परिस्थिती खूप जास्त बदलल्याचा दावा इथले मतदार करतायत. भांगडिया यांच्या माध्यमातून विविध सरकारी योजनांचा लाभ इथल्या नागरिकांना मिळालाय. त्यामुळे साहजिकच लोक भांगडिया यांना आपला पाठिंबा दर्शवतायत. म्हणजेच आरोग्य, विकास, सामाजिक उपक्रम इत्यादींच्या जोरावर भांगडिया यांनी इथे आघाडी मिळवलेली दिसते. याच सरकारच्या काळात मंजूर झालेल्या प्रस्तावित रेल्वे मार्गासाठीही लोक प्रचंड उत्सुक दिसून येत आहेत. भांगडिया यांनी याच मुद्द्यांच्या आधारावर जोरदार प्रचारही सुरू केलाय. मतदारसंघातील गोविंदपूर, तळोधी, वलनी, नांदेड, कच्चेपार, झाडबोरी, गिरगाव इत्यादी भागांमध्ये त्यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली. यात त्यांना सर्व स्तरातून पाठिंबा आणि प्रतिसादही मिळताना दिसून येतोय. बेरोजगारीसारख्या मुद्द्यावर त्यांनी या भागात अनेकांना सहकार्य केलंय. रात्री अपरात्री धावून येणारा नेता अशी त्यांची ओळख इथे तयार झाली आहे. यामुळे या मतदारसंघातून विकास कामांच्या जोरावर बंटी भांगडिया यांना इथे मतदार पाठीशी उभे असल्याचं दिसतंय. दुसरीकडे वारजुकर यांच्याकडे प्रचारासाठी विकासांच्या मुद्द्यांचा अभाव दिसून येतोय. शिवाय 2019च्या विधानसभेत ते पराभूत झाल्यामुळे बॅकफुटवर दिसतायत. इतकं असूनही काँग्रेसकडून दुसरा उमेदवार न दिला गेल्याने काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांचा एक गट नाराज झालाय. हा नाराज असलेला गट छुप्या पद्धतीने भांगडिया यांना साथ देऊ शकतो अशी चर्चा आहे. काँग्रेसच्या अडचणी फक्त इथेच संपत नाहीयेत, तर दोनच दिवसांपूर्वी नागभीड तालुक्यातील युवती काँग्रेसला खिंडार पडलंय. यामुळे युवती काँग्रेसमधील अनेक युवतींनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे काँग्रेसला मतदानाच्या तोंडावरच अंतर्गत राजकारणाचा फटका बसलाय.
चिमूरमध्ये नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही सभा घेऊन हवा गरम केली आहे. या सभेला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला आहे. महाविकास आघाडीवर या ठिकाणून मोदींनी जोरदार टीका केली. आघाडीचे नेते हे भ्रष्टाचाराचे खेळाडू आहेत, तसंच काँग्रेस फाशी देण्यात आणि दिशाभूल करण्यात माहीर आहे, असाही आरोप मोदींनी इथल्या सभेत केलाय. या सभेला मिळालेला प्रतिसाद पाहता या ठिकाणी आणि इतर गणिते लक्षात घेता हा मतदारसंघ काँग्रेससाठी अवघड जातोय असंच एकंदरीत चित्र आहे. परंतु खरं चित्र काय आहे ते येत्या 23 नोव्हेंबरला स्पष्ट होईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.